Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
जे पेशंट मुलं आहेत त्या सर्वांना एक आधार दिला आणि त्यांना सांगितलं की निश्चित प्रकारे तुम्ही अजिबात काळजी करू नका. त्यांना थोडं थोडं, त्यांना काही बाकीच्या गोष्टी होत नाही, त्यांना थोडा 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 खोकला आहे आणि ताप वगैरे दुसरे बाकी त्यांना कुठे काही जाणवत नाही आणि ते एकदम सगळे फ्रेश आहेत. त्यामुळं अजिबात त्यांच्या नातेवाईकांना सुद्धा त्यांना नातेवाईकांना सुद्धा भीतीचं काही कारण नाही. ते पण सगळे उत्तम सगळे पेशंट वगैरे आहेत, त्यामुळे काही अडचण नाही. आणि ते लवकरच मला वाटतं 2-3 दिवसामध्ये त्या सर्वांना डिस्चार्ज होईल, 4 दिवसानंतर.
मामा, निर्बंध वाढत, आपला पेशंट वाढतायत, निर्बंध वगैरे काय कडक करण्याची काय सूचना?
नाही, निर्बंध वगैरे शासनाने निर्बंध दिले तेच नियम निर्बंध. आता निर्बंध कुठं उलटा आता किती आपण उलटा आता काल पंतप्रधानांनीच आपल्याला सांगितलं की आपण लॉकडाऊन लावणार नाही वगैरे काय नाही. त्यामुळे सगळे दिल्ली जे शासन जे निर्बंध दिले ते तेवढे तेच निर्बंध आहेत. आपण अधिक काय वाढ त्यामध्ये करणार नाही आपण.
कोविड काळात नवीन काय उपाययोजना आता कोविड काळात?
कोविडच्या काळामध्ये जे शासनाच्या वतीनं जे जे काही मदत, जे काय सहकार्य करायला तो करण्याचा प्रयत्न आपण सगळेजण त्यांना देऊया. आणि आपण सगळ्या कोरोनाच्या काळामध्ये शासन सर्वांच्याच पाठीमागे आहे. म्हणजे अधिकाऱ्यांना अडचण होती, पगार लवकर केले जातील, त्या संदर्भात बैठक उपमुख्यमंत्र्यांकडे झालेली, त्यांचे पगार सगळ्यांचे केले जातील आणि कुठल्याही प्रकारची टंचाई वगैरे नाही.
नाही, आता सध्या मनुष्यबळाची खूप.
असं टंचाई वाटलं तर आपण त्याला स्पेशल केस काही गोष्टी करूया.
ओके.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.